लहान आली पोरं लई चित्र. एका पोराला गुरुजीने सांगितलं 52 गावांची नावं सांगते कार्ट, म्हणलं 40 गावां बारामती. गुरुजी पाहतच राहिला त्याच्याकडे, झाले ना 52, 40 आणि 12. पोर आहे ते. एक पोरग रस्त्याच्या कडेला उभं होतं, म्हैस चारीत होतं. मी त्याला म्हणलं म्हैस दूध ती का रे? ती मायापुढचं निघलं. ती म्हणलं देत नाही, काढावं लागत. काय बोलत आता लग्नात? एक तर आपल्याकडं चूक काय झाली, पूर्वी लोक लग्नाला थांबायची कारण लग्न लागले हो जेवणार राहायचे. आता लोकांना लग्नाची इंदुरीकर गेल्या एका लग्नाला. आता मला फेटा काढलो काय कोणी ओळखीत नाही, गर्दीत बसलो मी, मला ओळखलंच नाही कोणी. पण शेजारची बोलत होती, चौ जाऊन चौथा उरला ना आता गुलाबजांबू घाली सुटला. इंदुरीकरला अंदाज आला लग्न का लपड्याचं आहे का, जुनं वय लोकांनी पाहिलं ते तेवढ्यात एक जणाने इंदुरीकरला पाहिलं आणि त्यानं पुकारलं नाव आशीर्वादाला. आता लोक काय इंदुरीकरला सोडी द्या का? मग एक जण उठला, म्हणला इथे उठलं इंदुरीकर, येत होतं माईक, एक खालून म्हणतो आता हा लायकीचा उठला आशीर्वाद. मुलीच्या लग्नाला फटाके 82,000ची, नवरदेव बाहेरा. अरे काय ठॉय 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 ठॉय, सफारीत घुसला फटाका, उड्या हाणायचा मांडवात नवरदेव. कशातही पैसे घाल, काय पैसे घालायचे? आईला माहित नाही का तुझ्या मुलीकडे 10,000चा मोबाईल कुठून आला? बधीर आहेत का तुम्ही? समजत नाही का तुम्हाला? आपल्या मुलीच्या पर्समध्ये 2-2 हजाराच्या नोट आहेत. आपली मुलगी रविवारी शाळेत जाते, 3-3 सिम आहेत त्याच्या मोबाईल, तिच्या मोबाईलमध्ये. तिच्या ब्युटी पार्लरचा मेकअपचा खर्च किती आहे? आपली पोरगी कशी वागते? तिची आई कुठं पारायणाला बसली का?